पाकिस्तान सारख्या राष्ट्राच्या बाजूनं शरदचंद्र पवारांची अनेक वेळा स्टेटमेंट आहे, त्यांच्या बाजूनं, आपल्या नव्हे, पाकिस्तानच्या बाजूने जो माणूस स्टेटमेंट करतो मतासाठी, तो माणूस देशाचं काम करू शकतो का सांगा? आणि म्हणून हे मीडियामध्ये वातावरण होतं, पवार साहेबाची लय हवा चालल्या, पवार साहेबाची लय हवा चालल्या, पवार, अरे हवा म्हणजे दहा उमेदवार आहेत, आता त्याची हवा किती होणार दहा उमेदवाराची? दोनशे बहात्तर लागते देशामध्ये. एवढं जर लोकांना कळत नसेल आपल्या महाराष्ट्रातल्या, तर मला खरंच त्यांची बुद्धीची कीव येते त्या लोकांची. पंतप्रधान व्हायला किती लोक लागतात? दोनशे बहात्तर. पवारांची उभा किती आहेत? किती? त्यांनी पार्टी स्थापन केली होती तेव्हा छत्तीस उभा होते, नंतरच्या इलेक्शनमध्ये ते सव्वीस झाले, त्याच्या पुढच्या इलेक्शनमध्ये ती बावीस झाले, त्याच्या पुढच्या इलेक्शनमध्ये मागच्या इलेक्शनमध्ये सोळा झाले, आता किती झाले? दहा. पुढच्या वेळेस पार्टीच राहत नाही, राहत नाही ती पार्टी. मी टीका म्हणून बोलतोय, अशातला भाग नाही. ही पार्टी राहत नाही, ही बिनबुडाची पार्टी आहे. आपल्या पूर्वी घागरी होत्या बिनबुडाच्या, कुठे वरंगळायच्या अशा इकडं तिकडं, पत्र्याच्या घागरी होत्या बघा, ते असं डांबर लावून, म्हणजे एक मागच्या वीस वर्षापूर्वी ते होत्या, होते की नाही? त्याला ती कुठंच असं बोट नव्हतं त्याला, ते असं कुणीकडे बी वरंगळायचं, लावून. किंवा डेरा असतो बघा कधी, मग त्याला खाली चुंबळ आई आपली बनवते, चुंबळ चुंबळीत डेरा ठेवते, मग ते डेरा असं बसतंय, ह्याला चुंबळ पण नाही, कुणीकडे पण असं लवणतंय. आणि त्यांचे कार्यकर्ते उघड टाईट झालेत कारण नसताना, लय साहेबाची हवा आहे. अरे हे असली तुमचे उद्योग गेले अनेक वर्षे हेच धंदे सुरू आहेत. तुम्ही जातीवाद पेरायचा, कुठं तर काहीतरी भानगडी करायच्या आणि मग तुमचा थाटमाट होणार, ह्याचा काही उपयोग नाही आहे. आता मी जर सगळ्या योजना सांगत बसलो तर रात्र अपुरी पडेल, इतके नवीन नवीन विषय मी का सांगतो, तर मी सातत्यानं विधान परिषदेचा सदस्य झाल्यापासून अशा लोकांची बाजू लावून धरतोय की ज्यांचा कोणी विषयच सभागृहात काढत नाही. तुमच्या कानावरती सगळे विषय असतील. आता मर्यायच्या गाड्यावाल्याचा विषय सभागृहात कोण काढल? कुणाला माहित आहे मर्यायचं गाड्यावाला कोण आहे? कुठल्या आमदाराला माहित? त्यांनी काही विषय तिथं मांडत नाही. मी सातत्यानं त्यांचा विषय मांडतोय, हेळवी लोकांचा. हे आपल्या बैलावरती बसून येतात, आपल्या सगळ्या लोकांची नोंद असते पिढ्यानपिढ्यांची, त्यांचे विषय आपण मांडले. वैदू समाजाचे विषय आपण सभागृहामध्ये मांडले. हे पिंगळ जोशी, कुडमुडे जोशी, डवरी, गडसी, बहुरूपी, हे सगळ्या लोकांचे विषय आपण लावून धरतोय. मी तुम्हाला सांगतो विश्वासानं येत्या काही काळामध्ये ह्याही लोकांच्यासाठी एक वेगळं बजेट आपण सरकारकडून मंजूर करून घेणार आहे. जे लोक पालात राहतात, आपल्या गावाच्या बाजूला पालं पडलेले आहेत, आता पण असतील दोन चार पालं बघा, प्रत्येक गावाच्या बाजूला, तिकडे कुणी जातच नाही, त्यांचा कुणी विचारच करत नाही. सरकारकडे मीटिंगमध्ये आम्ही ही बाजू लावून धरली, अरे या लोकांच्याकडे कधी कुणी बघितलंच नाही, यांच्याकडे मतदान कार्ड नाही, यांच्याकडे आधार कार्ड नाही, यांना राहायला घर नाही, घर बांधायचं म्हणलं तर जागा नाही, कुठलं गाव सांगायचं त्यांना ठिकाण नक्की नाही. अशा लोकांच्यासाठी सरकारनं काहीतरी केलं पाहिजे. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, आपले तर विषय आपण मार्गी लावूच, परंतु त्या लोकांचे सुद्धा विषय आम्ही येत्या अधिवेशनामध्ये मार्गी लावू की ज्यांना सरकारकडून कधीच एक रुपयाची कुठली योजना त्यांना मिळाली नाही, त्या सगळ्या लोकांच्यासाठी आता आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण योजना तयार करतोय. एक ना अनेक विषय आपण सगळे घेऊन पुढे चाललोय. तर हे कशामुळे घडतंय? हे सरकार आपल्या बाजूने असलं तर घडतं. मागच्या अडीच वर्षात काहीच मिळालं नाही. त्याचा एक हजार कोटीच्या योजना एक रुपया त्यांनी दिला नाही, कुठल्या योजना दिल्या नाही. काही योजना चालू होत्या, एक दोन विद्यार्थ्यांची तेवढी एक योजना चालू होती, नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये धनगर समाजाच्या मुलांना ऍडमिशन देणं, त्यामध्ये साडेचार हजार विद्यार्थ्यांना दिले होते. सातत्यानं आपली मागणी आहे की आदिवासी जमातीच्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजार विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळतं. आमची संख्या दीड कोटीपेक्षा जास्त आहे, आमच्याही पंचवीस हजार विद्यार्थ्यांना तिथं ऍडमिशन मिळालं पाहिजे. मग आता मागं लागून मागं लागून आता साडेपाच हजार विद्यार्थी वाढवले. या वर्षी आपण महाराष्ट्रातल्या गरीब मेंढपाळांच्या मुलांना नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये दहा हजार विद्यार्थ्यांना ऍडमिशन देतोय आपण आता जून मध्ये दहा हजार विद्यार्थ्यांना. ज्याची फी एक लाख, दीड लाख, दोन लाख आहे ते सरकार सगळं देणार, आपण काहीच द्यायचं नाही, आपण ऍडमिशन घ्यायचं, तिथं मुलांना जाऊन शिकायचं. हे नवीन नवीन स्कीम आपण आता सरकारच्या माध्यमातून करतोय. आणि म्हणून मित्रांनो, आपण सगळ्यांनी जागृत होऊन, एकत्रित येऊन, संघटित होऊन हे महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं ठामपणे राहिलं पाहिजे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, सोलापूरच्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं. मित्रांनो, किती तुम्ही संघर्ष केलाय, किती आंदोलन केले तुम्ही. या टोल नाक्यावर पण मला वाटतं एकदा आंदोलन झालं होतं, रास्ता रोको झाला होता. शहरामध्ये किती वेळा आंदोलन झाली, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन व्हायची. सोलापूरच्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव द्या. हा, भर पावसात एक आंदोलन झालं, मी पण त्या आंदोलनामध्ये होतो, आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सगळे भिजलो होतो आपण. दिलं नाव? नाही दिलं. का बर? अहिल्यादेवींचा सन्मान करायची भावना पाहिजे ना या महाविकास आघाडीवाल्या लोकांची. त्यांनी ते नाव दिलं नाही. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजे दोन हजार चार ला विद्यापीठ स्थापन झालं आणि दोन हजार एकोणीस ला विद्यापीठाचं नामकरण झालं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर. तर या आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. आता तिथं पुतळ्याचं काम पूर्ण झालंय, पुतळा कमिटी आपली सगळी नेमलेली आहे. चंद्रकांत दादांच्याकडे आम्ही जी कमिटी दिली ती कमिटी स्थापन झाली. आता आपली मागणी काय की हायवेवरून पुतळा दिसला पाहिजे आणि तो पुतळा अश्वारूढ असला पाहिजे, हातात तलवार घेतलेला.
तर त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. सरकार त्यासाठी सुद्धा तयार आहे की हायवेवरनं छत्र आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा, अश्वारूढ पुतळा हा विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये त्याची पण जागा सगळी निश्चित केली. माऊली वगैरे त्या सगळ्या टीम मध्ये आहेत, तुम्ही पण आहे त्या टीम मध्ये, ही सगळी आपली मंडळी आहे. तर आता तेही काम आपण पूर्ण करून घेतोय. हा, आता अहिल्या सृष्टी करायचा पण निर्णय विद्यापीठानं घेतलेला आहे. असे एक ना एक नवीन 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 विषय सुरू आहेत. तिकडे अहमदनगरचं नाव बदललं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केलं. अरे अहमदनगर जिल्हा तर राज्यातला सगळ्यात मोठा क्षेत्रफळाचा जिल्हा आहे, राजकीय दृष्ट्या फार संवेदनशील जिल्हा आहे. अशा जिल्ह्याचं अख्ख्या नाव बदलून टाकलं. अरे आम्ही साधे आमदार लोक आहोत, कशामुळे होतंय हे? तुम्ही सगळे संघटित आहात, एकत्रित आहात, आमच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहताय आणि सरकारची पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या प्रती भावना चांगली आहे, त्यांचा सन्मान हे होऊन राहिला. तरी सुद्धा सरकारनं इतका मोठा निर्णय केला. आपल्याला जरा तरी या सगळ्या गोष्टीचं जाणीव असली पाहिजे. नाही चला पवाराच्या मागे पळा, झेंडा उचला, सतरंजा उचला, घोषणा द्या, आयुष्य गेलं आपलं यामध्ये. आपल्या पंजोबाचं, आजोबाचं, वडिलांचं हेच उद्योग आपण केले. राजकीय दिशा जर आपण योग्य नाही पकडली तर आपलं पुढं सुद्धा मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून तुम्ही योग्य दिशा पकडा, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहा. मोदी साहेबांना धन्यवाद देण्याची वेळ आली आहे. मी सगळ्या सभेतून सांगतो, जाणीवपूर्वक सांगतो की आपल्या सगळ्यांना माहित व्हायला पाहिजे. काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्या, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं जीर्णोद्धार झाला, मंदिराचा लोकार्पण झाला. या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींचं मंदिराचं काम सुरू आहे. आता ह्याच्यापेक्षा काय अभिमानाची गोष्ट असू शकते सांगा? अरे आपल्यासाठी हे फार अभिमानाची गोष्ट आहे. जगात आता सगळ्यात फेमस मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे, जागतिक दर्जा या मंदिराला मिळाला प्रभू रामचंद्राच्या. रोज पाच, काल योगी साहेब तुमच्याकडे परवा दिवशी आले, आमच्याकडे सांगलीत आले होते, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, ते त्या राज्याचे मुख्यमंत्री आहे, की दर दिवशी पाच लाख राम भक्त जगभरातून अयोध्येला दर्शनाला येतात. ते पाच लाख रोजचे भक्त जेव्हा येतील तेव्हा काही दिवसानंतर त्यांना पुण्यश्लोक अहिल्या देवींचं दर्शन घेऊन पुढे रामलल्लाच्या दर्शनाला जातील, अशी व्यवस्था तिथं आता होते. एकतीस मे आता जवळ येते, तीनशेवी जयंती आहे, तीनशे वर्ष पूर्ण होत आहेत अहिल्या देवींची तीनशेवी जयंती आहे. आणि आपल्या राज्य सरकारनं पन्नास कोटी रुपये जयंतीच्या कार्यक्रमासाठी मंजूर केले आणि ते राखीव ठेवलेले आहेत.
आता हे वर्षभर कार्यक्रम चालणार पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचे वर्षभर. आता तर एकतीस मे तर जवळ आली, आज चार तारीख आहे, म्हणजे अजून एक पंचवीस सव्वीस दिवसात तर गावागावामध्ये जयंतीचा कार्यक्रम झाला. आपल्याला कार्यक्रम हातामध्ये घ्यायचा आहे. अशी माझी भावना आहे, अशी माझी धारणा आहे. मोदी साहेब त्या पद्धतीनं काम करतायत, मोदी साहेब त्या पद्धतीने चालतायत, तर आपण त्यांना धन्यवाद देण्यासाठी सात तारखेला राम सातपुते यांच्या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या फरकानं त्यांना दिल्लीला पाठवूया. नरेंद्र मोदी साहेब तर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहेत, पण तिथं आपला लोकसभेचा खासदार असणं ही आपल्यासाठी जमेची बाजू असेल. आणि राम सातपुते लोकसभेचे खासदार झाल्यानंतर खाली मग कुठं जिल्हा परिषद पाहिजे, पंचायत कोण कोण मिळत नाही, पोरांचं म्हणणं आहे, आपल्याला ताकदीनं तिथं बोलता येईल. आणि या लोकसभा मतदारसंघातल्या आपल्या लोकांना, बहुजनांच्या लोकांना, ओबीसी समाजाच्या लोकांना जास्तीचा न्याय आपल्याला मिळवून घेता येईल. त्यामुळे एकजुटीनं एक ताकदीनं आपण सगळेजण कमळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबूया आणि राम सातपुतेंना खासदार म्हणून दिल्लीला आपण पाठवा.